तात्या आता एकदम निवांत बसायचं, आता काही टेन्शन घ्यायचं नाही.
चौकशी. हा बिलकुल नाही.
निल्याची मालिश म्हणजे एकदम निवांत झोप.
हा
हा.
ए हळू हळू कर, हळू कर, हळू कर.
अरे हळू कर ना.
अरे गपरे तू, निल्याची मालिश आहे, मला डिस्टर्ब करू नको.
मग टाकून आल्यावर मी कळेन मग तुला.
नंदे, ए नंदे, आयला ती गोट्या लय शाणा झाल्यासारखं वागायला लागला रे आजकाल.
आता काय केलं तुमच्या सोबत?
आयला एवढं मी शिकवलं, मी त्याला तयार केलं, माझ्यावर शिरजोर करायला लागला आजकाल ती. ए तोडतो काय हात माझा?
तात्या तुम्ही 2 मिनिटं काय बसाव.
अ बस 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 बस.
हा.
अरे काय करतोय?
पाठीची मसाज, पाठीची.
हा आ नाही तुटल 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 तुटल.
बरं तात्या, मी येऊ का?
का रे बस
मसाज करायची होती मला बी, पण ह्याची मसाज बघून.
ए सारखी माग
अरे काय
बस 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 बस. अरे फोन आलाय, थांब थांब जरा, फोन आला, 2 मिनिटं थांब.
ए थांब ना, फोन आलाय ना.
बघू दे पहिलं कोणाचा फोन आहे.
दम खा तुम्ही पण.
गप्प बस गप्प बस, आमदार साहेबाचा फोन आहे रे.
कोण आहे?
थांब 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 थांब, काहीतरी अर्जंट काम असणार आहे, त्याशिवाय नाही करणार ते मला फोन.
मी बी आहे म्हणून सांगा त्यांना.
हा बोला ना साहेब. बर बर बर. अहो ती बाई आहे ना, नुसती नावाची सरपंच आहे, सगळी कामं गावची तर मीच बघतो साहेब. अहो गावातले लोक आडी अडचण असली की माझ्याकडेच येतात आज सुद्धा. हा हा काय काय म्हणता? नवीन टाकीचं भूमिपूजन? थांब रे जरा. काय म्हणले साहेब? नवीन टाकीचं भूमिपूजन आहे का? अच्छा अच्छा, तुम्ही येताय. बर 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 बर. हा साहेब काय काळजी करू नका, काहीच काळजी करू नका. जेसीबीनेच फुल तुमच्या अंगावर टाकतो, काय काळजी करू नका. हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे साहेब, ठीक आहे ठीक आहे, होईल होईल, सगळं व्यवस्थित होईल, काळजीच करू नका.
त्यांना मला मसाज करायचा असेल तर मला सांगा. त्यांना म्हणायचं ना मसाज करायचा असेल तर मला सांगा.
अबे असं आहे बघितलं, आज बी आपलं वजन आहे, आज बी आमदार खासदार मंत्री संत्री फोन करतात मला.
हात मोकळा सोडा, हात मोकळा सोडा,
ए थांब, बस कर बस कर.
ए तात्या तुम्ही ए
ए एक काम कर बरं, तू जा आता, जा तू आता, तू पण जा. मला ना आता लय
पैसे द्या,
पण
थांब रे, मी एक तर टेन्शन मध्ये, आता उद्याच आहे भूमिपूजन, सगळ्या तयारी करायची आहे मला.
मसाजचे पैसे द्या पहिले.
तुम्ही राव नुसतं खायचे कामाचे.
ए किती खोटं बोलतात राव तुम्ही तात्या.
हा काय काय खोटं बोललो?
हा आज कारभार कोण बघतंय गावातला?
अरे मीच बघतोय. ती काय करते बाई, काय नाही ती फक्त कागद काळे करती, खरं ग्राउंड वर काम करणारा मी एकमेव माणूस आहे.
काय राव तुम्ही? हा बर, पण भूमिपूजनाला त्या बाईला बोलवायचं,
नाही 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 बिलकुल नाही जमणार, नाही बोलवणार मी नाही बोलवणार सरपंच बाईला.
सरपंच बाईला बोलवायचं लागेल तुम्हाला भूमिपूजनाला.
का?
तात्या अहो मागापासून दम लागस तर मसाज केली, पैसे द्या ना.
हा
हा
पैसे देतो ना, पळून चालत का पैसे? पण आता नाही.
अहो सिरीज संपत आली तर मला एकाने पण पैसे दिला, ह्याला काय अर्थ आहे राव?
मिळेल मिळेल मिळेल, शेवटच्या दिवशी मिळेल.
हा
शेवटच्या दिवशी मिळेल.
हा चला जाओ तुम्ही, जाओ जाओ.
ए तात्या, ए नाही ना तात्या, त्या बाईला बोल.
नाही नाही माझ्याकडे टाइम नाही आता, माझ्याकडे टाइम नाही.
ए तात्या आईला हे
त्याचं काय झालं नाना,
हा
ऐन टायमाला फास पालाटलं, असं जागेवर पालाटलं एकदम.
हा ना राव, काय ना तर.
नाही तर सगळी तयारी झालती हा, शीट आपलंच लागणार होतं.
पण
हो, 101% तुमचंच हो.
जागा राखीव निघली,
हा ना, ते पण महिलाची.
त्याला काय करणार आता. पण काय नाही, एका जत्रेनी अण्णा म्हातारा होत नाही.
नाही ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
ही पंचवार्षिक नाही ना, पुढची पुढच्या बारीने आपलं सीट लागणार बघा तुम्ही.
पुढचे. हा, 100% लागणार, मी आहे ना.
बस तुमच्यासारखी लोक माग असतो.
हा
ए निल्या, ए निल्या काय इकडे.
माझं नाव निलेश काळे, नीट घ्यायचं अण्णा.
आता निल्या काळेच बोललो ना तुला, का काळा निल्या बोलू?
निलेश काळे कसं जरा बरं वाटतं. काय नाना, कधी आले दुबईहून?
हा, अहो आता रात्रीच आलोय आणि म्हणलं चला जोडीदारांच्या पेटी गाठी घ्यावा, काय चाललंय का गावात, काय नाही हलावा म्हणे का.
होय, बर बर, हा, बोला अण्णा.
काय गावातला मोकळा वळू तू. गावातल्या कशा बातम्या बितम्या तुला सगळ्या माहिती असतात.
धंदा करतो मी, माझा केस करतो ना लय आहे.
हा तेच, पण कसं आहे जरा आम्हाला गावात काय चालू घडामोडी आहे सांग जरा.
हा ते सांगतो ना. अहो तुम्हाला नाही सांगायचं तर कोणाला सांगायचं?
हा
आणि माझ्या तर एक लय भारी बातमी अण्णा.
हा एक मिनिट, बातमी लय भारी आहे, पण कसं आहे माहितीये का, पोरग दर बारीने आपली सेवा करत, या बारीने ना मी त्याची सेवा करणार आहे.
हा हा,
ये बस, मी मालिश करतो तुझी.
काय काय? अयो काय करू ना.
अलीकडे अलीकडे अलीकडे. हा हा,
काय म्हणतो?
अण्णा दमानी करा, मला अजून लय वर्ष जगायचंय. हा हा.
बातमी सांग.
अहो अण्णा, तुम्हाला एक गोष्ट कळली का?
कोणती?
आपल्या गावात आमदार साहेब येणार आहे पाण्याच्या टाकीचं उद्घाटन, ते भूमिपूजन करायला.
हा
आणि फोन कोणाला आलता माहिती का?
कोणाला?
आजी सरपंचाला नाही, माजी सरपंचाला फोन आलता, पिवळ्याला फोन आलता.
म्हणजे पिवळ्याला.
आणि तो
बघितलं का नाना तुम्ही? हा बघितलं का?
त्या
अहो सरपंच कोण आहे? सरपंचीन बाई झाली की नाही ती डोकेबाई आता सरपंच.
आपण त्याला कस काय फोन येईल?
हा खुशाल का त्या माझ्या सरपंचाला फोन केलाय? हा हे काय ना, मला अजिबात पटलं नाही बरं का.
पुढं ऐकून घ्या, पुढं ऐकून घ्या.
हा
आणि तो हे पण म्हणला, जे आत्ताच आजी सरपंच आहे म्हणजे सरपंचीन बाई, तिला भूमिपूजनाला बोलावलं नाही, तो एकटाच भूमिपूजन करणार आहे असं पिवळा म्हणला माझ्या डोळ्यासमोर.
असं पिवळ्या म्हणलं का? लाज नाही वाटत का त्याला?
हा, नाही नाही
अयो
लाज वाटायला पाहिजे ना.
नाही नाही नाही, बातमीत काय ते दम आहे थोडा.
अहो
आणि मग नाही पण नाना पुढं काय झालं
हा
नाही, पुढे नाही, एवढंच झालं. तुम्हाला आता म्हणजे नामी संधी आहे, काहीतरी करा तुम्ही गावासाठी.
हे तुम्हाला सांगणार का आता? या बघा नाना, ती सरपंचीन बाई आणि तो सुन्या पिवळे यांच्यात भांडणं लावायचा ह्योच चांगला मोका आहे.
हा हा हा,
आणि ही बातमी सरपंचीन बाईला कळली का?
नाही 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 नाही
नाही कळली ना? नको कळू दे. सरपंचीन बाईंना जरी सांगितलं नसलं तरी यो बापजी अण्णा स्वतः जाऊन तिथं सांगणार.
आयला.
अण्णा, तुमचं नाव अण्णा, पण तुम्ही मला हाणताय खन्ना खन्ना.
आता काय? हा,
अरे तीच तर माझी खासियत आहे.
ए सोडा मला जाऊ,
<laughs> बरोबर आहे का नाही नाना?
बरोबर बरोबर बरोबर.
ए सोडा मला जाऊन द्या अण्णा, मला जाऊन द्या.
बस बस बस, झालं सगळं व्यवस्थित?
झालं झालं.
इकडे बघ थोडा, तिकडे बघ, इकडे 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 इकडे
अयो अयो, लय मारतो का अण्णा तुम्ही मला.
अरे थांब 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 थांब,
इकडे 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 इकडे.
काय झालं?
अरे का मारलं विचार की.
का मारलं?
काय केलं तू?
कुठं काय केलं जावा?
काय नाही केलं?
काय नाही केलं, काहीच नाही केलं, खरंच काय नाही केलं.
काय नाही केलं? अरे काय नाही केलं तर एवढा मारलाय, काय केल्यावर किती मारायला चालली घरी? गावात गडबड गोंधळ नाही पाहिजे, नाही तर अण्णा हाणीन खान्ना खान्ना. चाल
आईला हो बिचाराला हाणलं राव तुम्ही.
येऊ का नाना?
हा
बघतोस त्या पिवळ्याकडं आणि सरपंच बाईंकडे बी हो त्या दोघांचा धिंगाणा. हाय अण्णा बघायला काना काना.
आया आम्ही मजा बघायला मग काय करणार?
<laughs> चला येतो.
बघा बघा गोटूजी, असा उघड्यावरती कचरा जाळणं कितपत योग्य आहे? मला सांगा किती प्रदूषण होतं यानी?
लय होतंय प्रदूषण.
अहो अख्खं वायू प्रदूषण अशा सगळ्या गोष्टींनीच तर होऊ लागले. आणि हा कचरा आहे ना पूर्णपणे जळत नाही, तसाच राहतो आणि मग वास यायला लागतो, परत बिमारीची लक्षणं. मी काय म्हणते, आपण ना एक निवेदन तयार करू. आपल्या गावाच्या बाहेर ना STP plant चालू झाला पाहिजे, म्हणजे हा सगळा कचरा ना तिकडं जाईल. काय म्हणता?
चालतंय ना, करू ना मग.
म्हणजे त्याची ट्रीटमेंट चालू होऊन जाईल आणि गाव स्वच्छ राहील, रोगराई पसरणार नाही, नाही का?
बरं बरं करू मग.
हा, निवेदन तयार करायला घ्या बरं लागली.
हा घेतो.
चला.
काय करताय सरपंचीन बाई?
काय नाही, हे आपल्या गावातल्या कचऱ्याची विल्हेवाट लावायचं चाललंय जरा.
तुम्ही इकडे कचऱ्याची विल्हेवाट लावताय आणि तो सुनील पिवळे तिकडं तुमच्या राजकीय कारकिर्दीची फार कचरा करायला निघालाय.
का, काय झालं?
काय झालं म्हणजे? अहो, काय नाही झालं ते विचारा. आता मला सांगा, आपल्या गावात ते पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन होणार आहे का नाही?
हो हो होणार आहे, ते लवकरच करायचंय. चाललंय माझं. म्हटलं साहेबांचा वेळ घ्यावा आणि त्यांच्या वेळेनुसार त्यांच्या हस्तेच भूमिपूजन करावं.
आमदार साहेबांचा वेळ वय.
आमदार साहेबांचं.
आमदार साहेब तुम्हाला कसा वेळ देतील?
का? अहो गोटूजी पाठपुरावा करतायत त्या गोष्टीचा. आम्ही फोन केलेत त्यांना, रिप्लाय नाही आला अजून त्यांचा. रिप्लाय आला ना की लागलीच करू भूमिपूजन.
अहो त्यांचा फोन आला होता सुनील पिवळेंना.
सुनील पिवळे?
सुनील पिवळेला काय संबंध?
का?
सरपंच बाई तर हे
हा
हा मग तेच म्हणतोय ना मी, त्यांनी खुशाल सुनील पिवळेंना फोन केला आणि सुनील पिवळे त्यांना परस्पर घेऊन भूमिपूजनाला जाणार आहे. तुम्हाला सांगितलं का त्यांनी?
नाही.
नाही.
अहो सांगणार सुद्धा नाही, माणसं अशीच आहे. मला एक सांगा, या टाकीचं काम पूर्ण व्हावं म्हणून पाठपुरावा कुणी केला?
सरपंच बाईने,
ही पाण्याच्या टाकीची मागणी कुणी केली?
सरपंच बाईने,
ह्याच्यासाठी कागद घेऊन कोण फिरलं?
सरपंच बाई,
आणि त्या कामाचं श्रेय कोण घेते अख्ख?
सरपंच सुनील पिवळे.
सुनील पिवळे?
हा हे म्हणतोय मी.
आईला म्हणजे काम आम्ही करायचं आणि नाव त्याच होणार. सरपंच बाई तुम्ही थांबा, मी आता सुनील पिवळे जातो, त्याला जाबच विचारतो तू असं का केलं म्हणून.
हा बरं,
अरे नुसता जाब नको इचरू, काहीतरी करते तर जाऊन.
आता बघ काय करतो ते बघतो तू. सरपंच बाई मी आलोच.
हो हो चालतंय.
हा सुट्टी देऊ नको बर का.
बरं झालं तुम्ही सांगितलं बरं का. बघतो काय ते भूमिपूजनाचं.
माझं मनच असं भोळं भाबडे राहतच नाही बघा.
हो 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 हो.
येऊ का?
बर का, आपल्याला इथं भूमिपूजन करायचंय. हा, आमदार साहेब येतीलच 2 तासात पोच.
बर बर बर
ए ए आर जरा नीट सांगशील ती सगळ्या.
नाही होत तात्या, आम्ही किती बी टाकलेली असली ना तरी मी असं दुरीत चालणारा माणूस आहे.
हा
दुरीत एक लाईनीनं असं आहे
दुरीत. हा अबघ अबघ अबघ, झाली सुरुवात तुझी.
नाही नाही नाही, राहू द्या.
नाही तर दे इकडे आण माझ्याकडं.
बरं होय, त्याच जाऊ द्या.
असं कस
हा
कवा यायचे आमदार साहेब? कवापासून उभा राहिलोय?
2 तासात पोहोचतो.
2 तासांनी.
मग आमदार साहेब आहेत ते.
अहो तात्या, 2 तासांनी आमदार येणार आहे, तुम्ही आताच उभं करून ठेवले राव.
हेच तुला कळत नाही म्हणून तुम्ही लोक माग आहेत असे. आमदार साहेबाला पण कळलं पाहिजे आपण त्यांची किती वाट बघतोय, म्हणजे त्यांना समजना आपण किती त्यांचे निष्ठावान आहे. त्यांनी काय होतं माहिती का, इलेक्शनला तिकीट मिळायला सोपं जातंय, कळणार नाही तुम्हाला.
तात्या
इथं पाय जातय.
थांब जरा.
थांब, माझा आहे का तात्या, अजून येळ गेलेली नाही.
हा
सरपंच बायला बोलवा राव तुम्ही.
तू येडा काय काय, तुला कळत नाही काय? गप्प बस. फोन मला आला आमदारांचा.
बघा विचार करा अजून.
हा नाही नाही, केला विचार, काय करायचा ते विचार केला.
नंद्या, अरे तात्या विचार करतात, चांगला विचार करतात. अयो कोण आहे?
हो माग.
होय
ए ए ए ए टिंगऱ्या, ढकली तो का असा?
अय दमदर, मी तुझ्या संग बोलतोय का?
काय झालं
ओ माजी सरपंच सुनील पिवळे भूमिपूजनला आमदार साहेब येणार ना, मग सरपंच बायला काय नाही बोलावलं?
बोला. हा फोन कोणाला?
हा, बरोबर आहे. मी बी तेच मुद्दा उचलेला होता पण ऐकलं नाही माझं.
फोन मला आलता.
अहो फोन तुम्हाला येऊ द्या, पण ही कागदपत्र पळापळी जाटेपटी कोणी केली?
मग
सरपंच बाहेर केली.
काय केले सरपंच बाईंनी? काहीच केलं नाही, मी केलंय सगळं. फोन मला आला आमदार साहेबांचा की मी उद्या येतोय म्हणून.
हा, काय केलं तुम्ही? बसा, ते सरपंच बाईचा नंबर नसेल म्हणून तुमच्या फोनवर आला असेल.
तसं काय नाही, काहीतरी म्हणतो.
हे बघा,
सरपंच बाईचा का फोन नंबर नसणार असं होतं काय?
बसा, तुम्ही लावले असेल सेटिंग.
ए टिंगऱ्या, जाऊ दे आता, होतंय का पूजन?
ए हे जमत नाही, सरपंच बाई जवळ येत नाही तर भूमिपूजन होत नाही, कळलं का?
तसं ए
अरे काय करतो?
ए गोटे गप्प बस, गप्प बस, तुला सांगतोय बिलकुल कालवा करायचं नाही.
काय जमत नाही, कालवा करणार. जोर सरपंच बाई येत नाही तर मी कालवा करणार,
अरे
नाही नाही, सरपंच बाई नाही येणार, फोन मला आलेला आहे.
जमत नाही. ए नांद्या बघू इकडे जा.
ए ए ए ए अरे ए
अरे ताट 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 सोड, ताट सोड, ताट सोड, ताट सोड,
जाऊ दे त्याला घेऊन.
नंदे
ताट सोड, ताट सोड, ताट सोड, तू ताट सोड,
सोड तो निल्या, तू सोड.
गोट्या गोट्या सोड, गोट्या गोट्या.
ताट सोड गोट्या.
नांद्या ताट सोड.
अरे ताट सोड.
जवळ सरपंच बाई येत नाही तर मी ताटच देत नाही.
अरे
ए आईला गेल. ए धर त्याला, धर ना.
काय धरू आता, ते गेला घेऊन आणि काय धरू
अरे आता येतील आमदार साहेब, जा घेऊन ये.
काय लागा?
आय ए जा रे नंद्या, तू तर जा, तू तर जा, जाऊन घेऊन ये, घेऊन ये. का झालीच
झाली का तयारी?
झाली तयारी, मस्त सगळी तयारी, सगळी तयारी झाली.
म्हणायची काय,
तो टिंगरे आला आणि सगळं उधळून गेला.
सगळा गोंधळ करून गेला.
म्हणजे झालंच नाही काय कार्यक्रमाचं अजून?
हे बघा ना, हे काय, हे तिकडे पाडलंय, ते तिकडे पाडलंय, हार दिसतोय का, नारळ दिसतोय का?
नाही ना, तिकडे गेलो.
तरी मी सांगत होतो सरपंच बाईला बोलवा बोलवा, पण माझं ऐकलं का?
ए तू घबरे
नाही, काय खरं नाही पिवळे तुझं.
का?
अख्खा तुझ्या राजकीय कारकिर्दीला खालून सुरुंग लावला तिने सरपंच बाईनी.
कसं काय?
अरे कस काय म्हणजे फार डाव उधळून लावला ना तुझा.
बघतो ना ते सगळं त्या ह्याचं काम आहे टिंगऱ्याचं.
अरे काय बघतो तू आता? आमदार साहेब यायला किती वेळ आहे अजून?
2 तास.
हा, येतील 2 तास अजून.
अरे तुझं 2 तासात आमदार साहेब येणार आणि इथं काय तयारी नाही, बसला की तू इथं बोंबलत. आता आता 2 तासांनी काय होणार माहितीये का? आमदार साहेब येणार, सरपंचीन बाई येणार आणि त्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार.
हे मी होऊन देत नसतो तसं काय.
अरे कशाचं काय होऊन देत नसतोय, काय करता आलं तुला? अरे
अरे हे सगळे कारस्थान त्या गोट्याचे आहेत, गोट्याचे.
गोट्याचे आहेत मग बघा ना जरा गोट्याकडे त्या.
नाही बघतोच आता गोट्याकडे मी बघतोच.
नाही नाही बघायला काय, ती काय पोरगी आहे काय नुसतं बघत बसणार काय?
मग
अहो काहीतरी हातपाय हलवायला लागते त्याला, काहीतरी करावं लागते, अशी जरब बसन असं.
चाल.
अण्णा मी तर म्हणतो पहिलं जाऊन गोट्याला हाणू आणि सरपंच बाईला पण बघू.
हा बेस्ट, एकदम बेस्ट.
हा अहो बघावंच लागेल, नाही तर आमदार साहेब म्हणते ना असला कसला माणूस आहे याला तिकीट
चला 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 चला
चला तुम्ही
द्यावं
चला लगेच
चला.
का?
चल.
काय काय अरे एवढं करायची गरजच नाही ना.
ए, चल. काय मग काय करायचं?
सरपंच बाईला बोलवा ना.
ए पर पर तू म्हणू नका सरपंच बाई.
नाही बसा इथंच कीर्तन करीत तुम्ही.
ओ तात्या चला लवकर.
चला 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 बाबा चला. ए बघ हे बघ हे बघ गोट्या इथं पकड पकड गोट्याला गोट्याला पकड पकड पकड.
ए सोडा मला.
ए,
अरे मला सोडा की मला काय हात आहे?
ए, नंदा नंदा इथं अर्ध, नंदा इथं अर्ध लवकर धर, धर.
ए, अरे मला काय हात आहे? अरे अरे मला सोडा.
ए, अरे थांबा, काय गोंधळ लावला रे? थांबा जरा. काय गडबड लावले?
काय मागा तुम्ही
थांबा जरा.
अरे का तुम्ही?
सोडा त्याला, सोडा सोडा त्याला. काय गोंधळ लावलाय तुम्ही?
हा सोडा.
तात्या सुट्टी द्यायची नाही.
अहो थांबा, काय झालं? गोटूजी इकडे या, इकडे या.
जरा थांबा.
काय झालं, का मारताय त्यांना?
यांनी ना सगळा आमचा भूमिपूजनचा कार्यक्रम उधळून लावलाय. ह्याला मी आज सोडत नसतो.
हे बघा, गोटूजींच्या वतीने मी माफी मागते आणि एक महिला सरपंच झालेली जर तुम्हाला एवढीच खुपत असेल तर मी आजच्या आज राजीनामा देते. राजकारण करण्यासाठी नाही तर समाजकारण करण्यासाठी म्हणून मी सरपंच झाले. आणि मी काय आधीपासून राजकारणात नाहीये. महिलांसाठी राखीव जागा निघाली आणि आमचे हे म्हणले फॉर्म भर, म्हणून मी फॉर्म भरला आणि लोकांच्या कृपेने मी सरपंच झाले. हो, मी नवीन आहे यात, तुमच्यासारख्या जाणत्या लोकांकडून शिकलं पाहिजे मी काही. पण तुम्ही जर असं एकमेकांच्या जीवावर उठणार असेल ना तर मी आत्ताच्या आत्ता राजीनामा देते.